श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला बांधायचा आहे एक धागा. तो धागा आपल्याला बांधत असताना तो भा धागा कसा असतो, कोणती पूजा असते व मनगटावर तो धागा का बांधावा याबद्दलची अधिक माहिती या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे प्रश्नांची उत्तरंही देखील तुम्हाला मिळणार आहेत. तर सकाळपासून सहा सप्टेंबरला सकाळपासून ते पाच पन्नासपर्यंत, सायंकाळच्या पाच पन्नासपर्यंत अनंत चतुर्दशी आहे. पाच पन्नास नंतर पौर्णिमा सुरू होणार आहे. सत्यनारायण देखील आपल्याला या दिवशी करायचा आहे आणि गणेशाचं विसर्जन करणं हा तर अनंत चतुर्दशीचा एक भाग आहे. पण भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंत चतुर्दशी का म्हणतात, तर या दिवशी अनंत म्हणजेच विष्णूंची पूजा करतात, अनंताचं व्रत करतात. भगवान श्रीहरी विष्णूचंच एक नाव अनंत आहे. आपल्यावर आलेलं संकट दूर व्हावं म्हणून आपण पुन्हा वैभव प्राप्त व्हावं किंवा आपल्यावर आलेल्या कुठल्याही संकट समस्या त्यात निवारण होण्यासाठी आपल्याला हे व्रत करायचं असतं. हे व्रत चौदा वर्ष करायचं आहे. जर तुम्ही आजपासून सुरू केलं, म्हणजे ह्या अनंत चतुर्दशीपासून सुरू केलं तर चौदा वर्ष तुम्ही हे व्रत तुम्हाला करायचं आहे. म्हणजे प्रत्येक अनंत चतुर्दशीला हे व्रत तुम्हाला करायचं आहे. तर आपल्याला यासाठी लागणार आहे एक रेशमी दोरा किंवा एक अनंताचा धागा जो आपल्या केंद्रामध्ये उपलब्ध असतो. आजूबाजूच्या केंद्रामध्ये तुम्ही बघू शकता तुमच्याकडच्या. जर नाही शक्य झालं तर तुम्ही एक कलावा आपल्याकडे मिळतो, तो कलावा तुम्ही घेऊन या. तो कलावा आणल्यानंतर त्यालाच अनंत मानून त्याची पूजा करायची आणि हे व्रत करत असताना या व्रताचं महत्त्व काय आहे ते सांगते. या व्रताचं असं महत्त्व आहे की पांडवांनी दूतामध्ये ज्या वेळेला ते हरले किंवा ज्या त्यांचं त्यांचा पराभव झाला त्यावेळेला त्यांना वनवासाला जावं लागलं. बारा वर्षाचा वनवास होता व एक वर्ष अ अज्ञातवास त्यांना काढावा लागला. पुढे याच आपत्तीतून त्यांची सुटका व्हावी म्हणून भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना हे व्रत सांगितलं. त्यांनी हे व्रत करून वैभव परत प्राप्त करून घेतलं आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी विष्णूंची अनंत या नावाने पूजा केली जाते. अनंत चतुर्दशी हे व्रत कसं केलं जातं ते सांगते. त्यासाठी आपल्याला चौदा प्रकारची फुलं, फळं, चौदा प्रकारचं धान्य, चौदा नैवेद्य दाखवून एक लाल धागा घेऊन अनंताची पूजा केली जाते. ह्या दोरा ह्या हा जो दोरा आहे तो अनंत म्हणून ओळखला जातो. हा दोरा आपल्या उजव्या हाताच्या मनगटावर बांधतात. आय पुरुषांच्या उजव्या हातावर आणि महिलांच्या डाव्या हातावर हा दोरा बांधायचा आहे. त्यासाठी कुठली पूजाविधी करायची ते सांगते.
यासाठी आपल्याला लागणार आहे सत्यनारायण महाराजांचा फोटो, किंवा आपण जर तुमच्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो नसेल तर तुमच्याकडं माता लक्ष्मी व श्री विष्णूंचा आपल्याकडे प्रत्येक सेवेकऱ्याकडे हा फोटो आहे, तर तो फोटो असेल तर तो फोटो, तो फोटोही नसेल तर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल, तीही नसेल तर सुपारी तुम्ही ठेवू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मी व विष्णूंचा फोटो ठेवायचा, त्यांच्यासमोर गणपती, आपल्याला गणपती पण ठेवायचा आहे. तर तो कसा ते सांगते. तांदूळ घ्यायचे, तांदूळ ठेवायचे, त्यावर हळदी कुंकू वाहायचं, त्यावर गणपती स्वरूप तुम्ही सुपारी ठेवू शकता किंवा गणपतीची मूर्ती असेल तर गणपतीची मूर्ती देखील तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तांदळाची रास मांडायची, त्याच्यावर कलश ठेवायचा आहे आपल्याला. तर कलशामध्ये हळदी कुंकू अक्षता आणि सुपारी आणि एक नाणं हे आपल्याला ठेवायचं आहे आणि त्या त्यावर आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे आणि ती जी तांदळाची रास आहे त्यावर हळदी कुंकू वाहायचं आणि त्यानंतर ते नारळ जेव्हा आपण त्या कलशावर ठेवणार आणि तो कलश आपण त्या तांदळाच्या रासे राशीवर ठेवणार, त्यानंतर परत आपल्याला हळदी कुंकू धूप दीप अक्षता हे वाहायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला भगवान विष्णूंच्या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे एकशे आठ वेळा. तो धागा विष्णूंच्या पायी लावून तो धागा मनगटावर आपल्याला बांधायचा आहे. तो मनगटावर बांधण्या अगोदर आपल्याला चौदा गाठी भगवान विष्णूंच्या चौदा स्वरूपाच्या स्वरूपाचं प्रतीक म्हणून आपल्याला ते गाठी मारायच्या आहेत. हे सूत्र बांधल्यानंतर चौदा दिवस आपल्याला मांसाहार करायचा नाही व ध्येयावर लक्ष केंद्रित करावं. ज्यांनी सर्व आयुष्यात गमावलं आहे त्यांनी मात्र हे नक्की करा. हे सूत्र प्रत्येक दुःख दूर करतं. विष्णूंचं नामस्मरण आपल्याला त्या दिवशी करायचं आहे. उपवास देखील तुम्ही ठेवू शकता. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण देखील तुम्हाला त्या दिवशी करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र देखील तुम्ही पठण करू शकता. विष्णू सहस्रनामावली देखील तुम्हाला म्हणायची आहे. यामुळे तुमच्या म मनोबल वाढतं, आत्मबळ वाढतं आणि त्याचप्रमाणे हळदी कुंकू अक्षता धूप दीप आणि नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला तुळशीपत्र देखील भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण अनंताचा धागा हा जेव्हा आपल्या हातात घेतो त्यावेळेला आपण म्हटलेलं विष्णू सहस्रनाम असेल, विष्णूंचं नामस्मरण असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, विष्णू सहस्रनामावली असेल, यामुळे तो धागा अभिमंत्रित होतो. म्हणजे तो धागा आपल्या उजव्या हातात घेऊन आपल्याला या गोष्टी म्हणायच्या आहेत. विष्णू सहस्रनाम देखील पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामावली असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, विष्णूंचं मंत्र असेल, ह्या गोष्टी म्हणून आपल्याला तो धागा अभिमंत्रित करून घ्यायचा. त्यानंतर तुमच्या घरात जेवढ्या व्यक्ती असतील, जर माझ्या घरात चार जण आहेत तर मी चार जणांचा धागा मला घ्यायचा आहे, तर त्यावेळेला मी प्रत्येक म्हणजे जर माझा धागा आहे तर मी चौदा गाठी त्यावर मारणार. त्यानंतर तो धागा माझ्या डाव्या हातात बांधणार. माझ्या मिस्टरांच्या हातात मला ज्या वेळेला तो धागा बांधायचा त्यावेळेला मी चौदा गाठी बांधणार आणि माझ्या मिस्टरांच्या उजव्या हातात मी तो धागा बांधणार. पण तो धागा बांधत असताना, त्या गाठी बांधत असताना आपल्याला कुठला मंत्र म्हणायचा ते सांगते. ओम अनंताय नमः हा मंत्र म्हणायचा, एक गाठ मारायची, दुसरा दुसरी गाठ मारायची, ओम अनंताय नमः असं म्हणत म्हणत चौदा वेळेस चौदा गाठी आणि चौदा वेळेस ओम अनंताय नमः हा मंत्र म्हणायचा. ते झाल्यानंतर तो ते सूत्र आपल्या मिस्टरांच्या हातात बांधून द्या, उजव्या हातात. आणि त्यानंतर दुसरा धागा परत घ्यायचा आणि तसंच चौदा वेळेस चौदा मंत्र, चौदा वेळेस चौदा गाठी आणि ते म्हणून आपल्या मुलीच्या हातात, मुलाच्या हातात, असं प्रत्येकाच्या वेळेला चौदा चौदा गाठी आणि चौदा वेळेस चौदा मंत्र तुम्हाला म्हणायचे आहे. तर हे लक्षात आलं असेल. त्यानंतर हा धागा तुम्ही पुरुषाच्या हाताच्या म उजव्या हातावर तुम्ही बांधायचा आहे, महिलेच्या डाव्या हातावर. तर हे करत असताना हा दोरा उजव्या हाताच्या मनगटावर बांधल्यानंतर तो सर्व प्रकारच्या संकटातून आपलं रक्षण करत असतो. आणि त्या पूजे ही पूजा झाल्यानंतर ही पूजा त्याच दिवशी आपल्याला विसर्जित देखील करायची आहे, म्हणजे ते सर्व सामान तुम्ही काढून घेऊ शकता. अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशीपासून पितृपक्ष चालू होतो, पितरांच्या सेवेचा दिवस चालू होतात. त्याचप्रमाणे हा धागा तुम्ही चौदा गाठी बांधून तुम्ही तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी देखील ठेवू शकता वर्षभरासाठी. आणि त्यानंतर घराच्या प्रवेशद्वाराला देखील तुम्ही हा प्रवेशद्वाराच्या मध्यभागी हा दोरा चौदा गाठी बांधून तुम्ही ठेवू शकता प्रवेशद्वारावर. या धाग्यामुळे आपल्या जीवनातील संकटं हे कमी होतात, समस्या कमी होतात आणि अनंत स्वरूप आपले विष्णू हे आपल्यासोबत कायम असतात. विष्णूंची ज्या ठिकाणी सेवा होते त्या ठिकाणी लक्ष्मी मातेची प्राप काय म्हणतात कृपा नक्की होते. त्यामुळे सर्वांनी नक्की अनंत धागा हा अनंत चतुर्दशीच्या दिवशी नक्की बांधावा हीच विनंती आहे. आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.